नमस्कार, Sonal's Kitchen Vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आहे गणेश चतुर्थी, 27 ऑगस्ट 2025. आज सकाळी 5 वाजता उठून मिस्टर दादरला जाऊन आले, हे सर्व पूजेचं साहित्य घेऊन आले.
फुलं आणि
ही 5 फळं आणली आहेत. होती आपल्याकडे फळं, पण तरी ते घेऊन आले आहेत. आणि हे काय हार आहे, हे जास्वंदीची फुलं, ही पण ही कसली आहेत, हे पण मला वाटतं जास्वंदीच आहेत.
डाळिंब हो, जास्वंद छोटी आहे.
आणि हे काय पाकळ्या आहेत गुलाबाच्या, गुलाबाची फुलं, हे काय आहे?
गुलाब आहे. पण तिचं लाल गुलाबाची
हो. आणि हे आणले त्यांनी,
अच्छा, हे चांगलं आहे. हा, हे ज्यांनी थोडं सजवू शकतो घर वगैरे.
सजवूया. आणि हे काय तुळस, तुळस आणली आहे. ही फुलं.
दुर्वा मिळालं का?
हा दुर्वा, या दुर्वा.
हा.
आणि आंब्याची टाळ आणि पानं, खायची पानं. हो बाबू, बघितलंच बाबू काय काय आणलंय.
जय
हे हार आहे, दाराला लावू किंवा बघू आता.
हो हो हो.
आणि हे ते ऋषीची भाजी करायची आहे ना, तर अळूची पानं आणि लाल भाजी किंवा मिक्स भाजी असं काही करेन.
अच्छा, वा, मस्त.
गर्दी होती. आता पूजेला लागणारं सर्व साहित्य बाजूला काढून ठेवते. ही 5 फळं लागतात ना. डाळिंब पण आहे छान. आणि ह्याला काय म्हणतात, ॲव्होकॅडो. हा
हा, आवाकाडो. पण आवाकाडो फ्रूट असं पकडलं जातं का माहिती नाही.
अच्छा, नाही हे मग नको लावूया. हे केळी, केळी तर पाहिजेच, गणपती बाप्पाला केळी आवडतात.
हम्म. हम्म.
मूर्तीला रंगकाम करण्यासाठी तेवढा वेळ मिळाला नाही, कारण अगदी 7-8 दिवस आधीच ठरवलं की मातीची मूर्ती बनवायची. त्याचं ऑफिसचं काम आणि बाळाला सांभाळून मग तितकं जमलं नाही.
हम्म.
खूप सुंदर झालंय, म्हणजे जास्त असं बारीक बारीक काम आहे ना.
हो, हो.
हे फ्लॉवर पण किती छान वाटते.
हम्म, हम्म.
आणि असे आम्ही असे देव ठेवले आहेत इथे. अगरबत्ती, अष्टीगंध, याच्यामध्ये कापूर आहे, अखंड दिवा, हे सुपारी ठेवते. आज आहे गणेश चतुर्थी आणि आजच्या दिवशी आमच्या घरच्या गणेश बाप्पांची पूजा कशी केली आम्ही बघूया व्हिडिओच्या आजच्या भागात. तुम्हाला माहिती आहे गणेश मूर्ती निनादने बनवली, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं. हा ओम काढलाय त्याने आणि इथे कमळाचं फूल कोरलंय. जवळून दाखवते म्हणजे बारीक सारीक कामं लक्षात येतील. मूर्ती छोटी आहे ना, तर अगदी बारीक सारीक कामं त्याला अगदी ठळकपणे करता येत नव्हती, पण तरी बाप्पांसोबत जे जे काही असतं ते सर्व दाखवलंय त्याने. छोटासा उंदीर मामा दाखवलाय, हातावर मोदक आहे, बाप्पांची सोंड, एक तुटलेला दात, दोन्ही हातामध्ये आयुध आहेत आणि सुंदर असा बाप्पांना मुकुट दिलाय. पूजा आम्ही त्यालाच करायला सांगितली, तर आज उपवास केला त्याने मग पूजा होईपर्यंत.
सुरुवातीला कलश मांडला. ते घाल खाली. दिव्याच्या साक्षीने आपण पूजा करत असतो, त्यामुळे सर्वात आधी दिवा लावून दिव्याची पूजा केली. त्याला हळद, कुंकू, अक्षता आणि फूल वाहिलं.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा. माझा नमस्कार सर्वविघ्नां.
दिव्या दिव्या दीपत्कार ही प्रार्थना म्हटली सर्वात आधी. हातात अक्षता घेऊन संकल्प केला. नंतर कलशाची पूजा केली.
उंदीर मामाला पण लावायचं का? ठीक आहे.
बाप्पांना स्नान घालण्यासाठी हे पंचामृत आणि पाणी घेतलंय. मूर्ती मातीची आहे ना, तर तिला स्नान घालू शकत नाही, म्हणून मग अशी सुपारी मांडून त्यावर अभिषेक केला. आधी पाण्याने, मग पंचामृताने आणि मग पुन्हा पाण्याने.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गण गणपतये नमः.
ॐ गणगणपतये नमः.
बरोबर.
आता गंध पण लावू.
येस. नाही, एकच. हां, फूल घालायचं, फूल ते घाल कुठलं पण, जास्वंद. हां, जास्वंद घाल.
जास्वंदाचाच करू ना.
त्यानंतर गणपतीच्या मूर्तीवर आधी फुलाने पाणी शिंपडून घेतलं. गंध, अक्षता, दुर्वा, फुलं वाहून पूजा केली. मग बाकी सर्व देवांची पूजा केली. आधी फुलांनी छान सर्व सजवून घेतलं. त्यानंतर बाप्पाला नैवेद्य दाखवला. आम्ही सुकामेवा, फळं आणि मोदक असं सर्व काही नैवेद्यामध्ये ठेवलं होतं. नंतर वरण भात, पोळी भाजी हा रोजच्या जेवणाचा नैवेद्य पण दाखवला. जमेल तशी यथाशक्ती मनोभावे पूजा केली.
निरंजन भैया.
हो. मग आरती केली सर्वांनी एकत्र.
वक्रतुंड त्रिनयना
दास रामाचा वाट पाहे सदना.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
ते बघितलं ना बरोबर. हा ते हिरो.
आरती झाल्यावर मग आता जेवायला बसलेत. दरवर्षीप्रमाणे केळीच्या पानावर जेवण वाढले. घरच्या जेवणाचा नैवेद्य पण बाप्पांना दाखवला. वरण भात, लोणचं, मटार बटाटा उसळ आणि 5 भाज्या मिक्स करून एकच भाजी बनवली होती. पोळी आणि मोदक असं सर्व होतं जेवणामध्ये. माझ्या भावाच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती असतो, तर त्याच्याकडे संध्याकाळी जायचे आणि आमच्या शेजाऱ्यांकडे पण बाप्पांच्या दर्शनासाठी जायचं होतं. दोन्ही गणपतींसाठी काहीतरी गिफ्ट घ्यावं म्हणून मग इथे या सिल्वर शाईन या चांदीच्या शॉपमध्ये आलो आम्ही. ही एक चांदीची वाटी घेतली बाप्पांसाठी आणि एक निरंजन घेतलं. दोन्ही गणपती बाप्पांसाठी हे गिफ्ट घेतलंय. नेबर्सकडे आम्ही उद्या जाणार आहे, त्यांच्याकडे 5 दिवसांचा गणपती असतो. चांदीची काही वस्तू घ्यायची असेल तर मोस्टली आम्ही याच दुकानातून घेतो. त्यानंतर 8 वाजता आता आम्ही भावाकडे आलो आहे सर्वजण. तर हा त्याच्या घरचा गणपती. खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं. मी गेल्या वर्षी पण ब्लॉग केला होता तेव्हा दाखवला होता भावाच्या घरचा गणपती. छोटी बाबू पण किती मस्त अशी राहिली आहे, बाप्पाकडे बघते, तिला मजा येते. प्रसाद म्हणून मी मोदक आणि फळं आणली होती.
जय जय बाप्पा. ए उभी कुठं जाते?
<laughs>
असेल आता त्याचं काहीतरी. हा हा हा.
त्याच्याकडे जेवलो आणि घरी आलो. घरी पोहोचेपर्यंत 11 वाजले आम्हाला. आता इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.